की तू कवा तरी येता की लेकीच्या घरी. आज मोठी लेक म्हणून कवा येत जावा, जात जावा, जावई मी आता सारखा हाका मारता सर सर म्हणून तरी येत नाही. भाऊ आता कळतच नाही, घर दिसत नाही, भावाला दिसत नाही, आईला दिसत नाही मोठ्या लेकीचं घर.
अहो बाई साहेब,
हा
अगं आता आम्ही बी इकडं तिकडं पळापळी करण्यानं आम्हाला बी टाइमच नाही यायला आणि जायला.
हा जानू तर कवा आत्याचं घर दिसत नाही हा, जानू.
नाही नाही, तो मी येईनच होते आता आंघोळ करून आईला म्हणलंच होतं मी आता.
ह, ह, हा.
मग कशामुळे आम्ही इकडं तिकडं पळापळी करतात.
आता मी घरी येतात राणी होत काय वाटत नव्हतं, घरी कोण नसते म्हणून.
मग त्याच्यामुळंच आम्ही बी तू जातीस कामाला म्हणून मग वाटतंय
हा म्हणून मी हे करते. पण वाटतंय की यावा घंटाभर का व्हायना असते की दहा अकरा वाजतो, दहा वाजतो आहे, पण ते करता ठेवता अकरा वाजता बाया चाव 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 करतात मालकीनी.
ते आम्हाला बी इकडं बोलविलं तिकडं बोलविलं, इकडं पळावं तिकडं पळावं, मग त्याच्यानं आम्हाला बी मग तुझ्याकडे येणं होय ना.
अकरा वाजले की अ. चल
आता बाबा तोंड ही धुतलं आता व्हायला का आंघोळी
चल मग घरी
दिवसानं म्हणायला लागले येते, दोन दिवसानं म्हणायला लागले जायचंय जायचंय जायचंय.
दा दाल
दुपारा. आता काय बाई येते अकरा बारा वाजता येते पुन्हा
जायचंय अजून आम्हाला पुण्यामध्ये.
येते आता.
कवा
हा
आता
होय.
लय हाय मागे काय सांगा तुम्हाला.
मग काय ठरलं आपलं? हे? माणसं काय ठरलं?
आता लागली की ठरवायला, आता सांगतेला विचार करून सांगते.
हा काय माल हे देवाचं तिथं म्हणजे पण बरं होतं रे बाबा.
आता लय सांगायलेत माय हॉलला बी लोक लय माय साठ हजार रुपये, साठ हजार रुपये
हा मग मी म्हणलं होतं लग्न व्हायला एक एकदाच करा तर होतं ना बाई.
पूजे इकडे बाय.
ती पाहुणा बी त्या पाहुण्या सांगत समजून बाई आमची एवढी कॅपॅसिटी नाही म्हणावा. उगाच काय टाका जायचं मोर वाढ करायची उपयोग नाही. यायला तर घ्या माळा घालून होय. कशाला कुठे ना करता?
आधी जाऊ दे बाकीचं त्यांची ती बघतील, आपलं काय करायचं, आपलं कामाचं बघ.
हा आम्ही बाबा बघायचं चाष्टा नाही, पैसा आहे सगळ्यांना सोंग करताय, पैसे देते का सोंग करता मग?
मग येत नाही पण आता काय आता काय काय कळा ना बाय आपल्याला तर हे बघ.
हा सगळ्या गोष्टीचा सोंग करताय पण पैसे तर नाही सोंग कराय येत बाबा. देवानं मला हे बघ लग्न दिला तरी काय कोणाला त्रास नाही दिला.
हरकत नाही, सॉरी सगळं करते सॉरी.
दहा रुपये काय त्या मालक लोकायला बहिणी बाळाला कोणाला म्हणजे नाही बा तारंबळ चाली हाडबड चाली.
आव काय होत ह्या
मी आपल्या भागी खाल्लं बाबा, राहिले देवानं दिली बी साथ आपल्याला, तशी तिला बी देऊ दे माय बहिणी साथ.
तिकडे लाव.
आता काय सगळे पाहुणे बी सारखे नसतेत ना.
हा
हा
काय काय करावं आता, होईल होईल कसं तरी होईल, देव कसं पार पाडेल काय त्याला
हा होईल होणार आहे. तिला म्हणलंय की बाबा लावतोय फोन तरी लावून दे मला, मी बोलते विशाल दादाला.
बघू आता. तिच्या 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 कामात दामात आहे ती बी तिच्या तिच्या
हाय तिच्याकडे नंबर आहे ना? हाय मनीषाकडे आहे की मोबाईलात?
जावाय
नाही विशाल
वडाताण करायला.
दार लावी ना
दादाकडे देवातल्या त्यांना सांगत जाऊ.
लय पाय दुखायले बघा काल बायका त्या नुसते पाय
होय अगं बापूर किती केला एक करत गेलं आले
आम्ही काल
आती करायचं ठेवायचं काय आता
हा?
हे बघ काल सिंहगडला
तर हे आज असं जायचंय.
पुढं सगळं तिकडं.
गेला, इंगून इंगून म्हणतील आज माझे पाय बियांडावाने ठसा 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 करायला लागले.
हा. पाय तुम्हाला तरी बघाय भेटा, आम्हाला काय बघाय भेटतंय का बाबा? तुम्हाला तरी बघाय देशात हिंडाय भेटा, आपण आहे का कुणा घर सोडून काम सोडून?
खरं बाया शिवाजी
चला मग आज
हा हा मग येता का काढ दुपारा?
महाराजाचं महात्मा सांगल तेवढं कमीच आहे बरं का. पहिल्या माणसायचं
दुपारी नाही येणं होत आज, कसलाच मेळ बसत
हा
आम्हाला तर
रात्री
हा हा
कसरच नाही मेळ बसत येळ
संध्याकाळी रात्री नऊ वाजता आला.
नाही मग उद्याच्याला जायचं करायचं कसं दुपारचं करावं लागेल ना आता.
हो, उद्याच्याला करू, दुपारीच करू,
संध्याकाळ रातच्या कोण करतंय लेकरन बाळन. अगं घंट्याभर बसला सगळ्यांचं होऊन
उद्या करू उद्या.
ती होईल का?
जाईल ग.
आता आम्ही आला लवकर तर
खाता काय करायचं ठेवून तरी एवढा मोठा आहे दोन किलो
मग काय करायचं तिकडं?
माय माझ्यासारखे नाही एखाद्यानं दहा किलोचा केला असता.
हो, कमी पडायलाय म्हणून
हो, तो तरी दोन किलोचाच केला.
एवढे माणसं घरामध्ये आहेत.
एवढं मोठा तुपात बाग नाही काय ग?
अगं आमच्या चेंबर माणूस असून अर्धा किलो ह्याच्या तिळाच्या केलाय बाकूर.
अगं मी तिळाच्या म्हणलं होतं ग, पण पुन्हा मग म्हणलं तिळाच्या म्हणलं मग आता वाटलं की राणीला ह्यांना द्यावा पोरीला.
कुत्र आले, कुत्र आले. ते पुरी तर लांबच राहिल्या, तुमच्या तुम्हालाच करून खाणं होईना झालं.
अरे ना
एवढ्या आबुऱ्यावर नाही करायचं ग.
किलो दीड किलोच आहे की रवा, आणि पुन्हा
हा
बरं टायमाला त्या दिवशी लावलाय.
खोबरं टाकलं साखर दोन्ही मिळून दोन किलोचं होतंय बघ, आहे का नाही?
आणि त्याच्या त्याच्या काय करायचं आता?
हा, मग
ला लाडू करायचे का करंजा?
नाही करायचं करावं ना काय नाही
करंज्या करा, बाकूर करून ठेवलेला आहे.
ए
पीठ मळच्या दुधामध्ये तुपामध्ये मैदा आणि थोडं मुरलं की मस्त करंज्या होत्या तोंडात इगरायच्या, आहे का नाही?
हा होत्या.
मग थोडी आणि साखर टाकायची बघ बाकरात, लक्षात राहू दे. जरी मी नाही नसलं तर तुम्ही टाका करा. काळबाई येते ना बारा वाजता,
बरं बरं.
पण तुम्हाला वेळ कधी मला सांग, म्हणजे तू किती मिळून
आम
आम्हाला लय येळ हाय, आम्हाला
जाता येतंय?
आम्हाला तर येळ तवा आहे आता.
येळच येळ हाय.
नाही उद्याच्या नका कुठं जाऊ घ्या तेवढं करायचं करून खाता येतं, काय करायचं ठेवून तरी.
पुण्यात पुण्यातून आता ते जायचंय तिथं त्या हॉलवर, काय त्या गाव नाव आहे की बा?
हा सिद्धू मंदिर मध्ये
लालगड,
हा,
स्वस्त भेटला असतं
लालगड, लाल महाल,
लालगड.
होय.
लाल महाल,
लाल महाल आज ते
काय म्हणते सिद्धू मंदिर स्वस्त करायचं होतं त्या मॅडमला दी एक दिवसासाठी, ते जिम राहू दे एक दिवसासाठी म्हणायचं होतं ना.
महाल. लालगड.
आता कुठं काय आहे आता त्याला तुम्हालाच माहिती आहे.
आता तिला माहिती मग ते गेलते का मी त्या दिवशी, मग ते काय
हा,
हा
मॅडम नाही म्हणली वाटतं ना, मनीषी गेलती ना वाटतं ते.
होय का?
लयच आता त्यांना आले बरं, लयच आता किती साठ हजार झाले.
हा
साठ हजार.
बाबू जेवणाचं
हो, सगळं आलं, तुम्हाला काही उचलायचं नाही.
अहो पाळणा बांधावं लागतं, लय किरकिर करायला लागला आता हे.
का कोण कोण करा साठ हजार म्हणत्या, सत्तर हजार ऐंशी हजार म्हणत्या, दोनशे माणसाचं जेवणाचं ती सांगतात बरं का लोक.
हा साठ सत्तर हजार त्याला चालले, पुन्हा आपलं त्यांना साठ हजार देऊन पुन्हा साड्या
बाय तिकडून बस, पलीकडून बस,
हा
अहो साड्या काय म्हणते मी, माझ्या बहिणीचं लग्न
तिथं बस, तिथं बस ग पलीकडून
साड्या.
झालं इकडं कोपऱ्यावर ते मंदिर आहे, इतकं मोठं
पुन्हा टॉवेल टोपी.
होय बाई, तू सिद्धू मंदिरात गेलतीस विचारायला?
हॉल आहे. हा काय काय काय
तिथे तेवढं ते पाच हजार घेते सीता मंदिराची म्हणले, तिथेही पाचच घेते.
किती
तर मग त्यांना पाच देऊन हे म्हणतात जेवणाचे साठ हजार.
दोन म्हातारा म्हातारा
ती आचारी. हं
हा हा
जेवणाचे साठ हजार.
हा.
नुसते जेवणाचे साठ हजार.
नुसते जेवणाचे हजार आणि ही पुन्हा
बघा.
आता या मोदीनं ladki bahin करून टाकली,
किती दिले तेव्हा?
हा
ladki bahin ladki bahin, आणि टाकलं तिच्यावर बोजा. तेल मरणाचं वाढविलंय, साखर चार रुपयानं महाग केली, सगळं सामान शेंगदाणे सत्तर होते तर ऐंशी केले.
हो हा
आणि का आता माझी लाडकी बहीण, लाडक्या बहिणीची कुपटी लावतोय.
तुम्ही किती दिले होते रेशमाच्या वेळेस?
सरकार उगं काय बी करताय त्याला वाढून
कशाला
म्हणून बायाला उगा खुश झाल्या, माय लाडकी बहीण पैसे भेटले, लाडकी बहीण पैसे भेटले.
येण्यासाठी हो, इकडं
आणि इकडं
किती माणसाचा?
मरा आता.
शंभर रुपये नव्वद रुपयाला पुडा होता एक किलोचा, नव्वद वाला पुडा एकशे साठ ला झालाय.
तीनशे माणसाचा का?
अगं पस्तीस ठरलं होतं, पस्तीस ठरलं होतं दोनशे माणसं पस्तीस.
सत्तर रुपये आगाव लावले त्याला, सत्तर रुपये.
आता पुन्हा मी आम्हाला बाबा हो का पैसे कुणी
कुत्रे
खाली बस.
दिला
पंधरा
हो अगं पाया पडल्या होत्या, पाया पडल्या होत्या त्या माणसाच्या, माहितीये का? बाबासाहेब भाऊ हे ना मी आम्ही होताव. आणि पुन्हा असं माणसं पाचशे जेवले, दोनशे माणसं उपाशी.
नाही, त्याला म्हणलंय पस्तीसच म्हणलाय ते तुझा आचार्य पस्तीस म्हणलाय, दोनशे लोकांचा स्वयंपाक पस्तीस.
हा हा हा
बाई, आपण दोनशे लोकांचा स्वयंपाक त्या पंधरा मध्ये ठरविल तर आपण किती माणूस, पाचशे माणूस जेवलो होतो याचा विचार कर.
पाचशे माणूस जेवलं की.
बघ मग ती म्हणते पस्तीस, ती म्हातारा तुमचा पण ती तीस घेईन, मग त्याला तीस द्यावं.
हा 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 काय वीस पंचवीस घे म्हणा बाबा, माझी परत पाया पडायचं. आपल्या विशाल दादा दुवा करायला सांग की
ती जशी पडली तशी सून बी पडते एकदा.
ती महागाईचं सांगताय ना, आता अवघडले महाग झालंय सगळ्या वस्तू, कसं होईल म्हणते.
म्हणा पैसे बागो बागायचं म्हणा माझ्याकडे नाही तर विशाल दादाला फोन करून बोल की दुवा करते की.
आता ती काय करणार येड्यावानी दुवा केलं म्हणजे काय
ए,
हा हा कर
काय बी उगा आगावच काही बोलूच नसते.
कशी करू
हो ती काय करणार, ती का म्हणणार का पैसे कमी करा म्हणून? आणि लोक काय कमी मध्ये सामानच मागले
सामान मागले म्हणून लोक
मागू दे होती
साखर
बी लागले ग.
ग देवाची पण कृपा होती की.
ते तुला होती माय.
आम्हाला नाही होत
आता तिचे कृपा करून करून दहा पाच बंगले, बावन्न गाड्या, नवरा आमदार.
लेख खासदार.
ते नवरा खासदार आमदार आहे म्हणून साथ दिली हो देवाला, काय करायचं आहे का नाही ते हा मनात असा नाही सारखं होत.
हा बघ, काय नाही, आपल्या आपल्या इकडे बघ, आपल्या आपल्या मनात देव ठेवायचं, आपल्या आपल्या मनात भावना ठेवायची. कष्ट कष्ट कुठे बी करावं लागते.
हा कष्ट करावंच लागतंय.
हा बघ, आता नवरा दारू पित होता तेव्हा झोपड्यात राहत होते.
पण कसं आहे हो
आता नवऱ्याने दारू सोडली बाबा, हाय चार लेकर, घरातली पोत आणून ठुली, दहा पंधरा हजार दाणे येणार
दोन चार लाखाचं घर बांधलं गावाकडं,
होतंय
घालिले, कसं
जागा घेतली.
लागतंय ग.
कसं तरी येडे वाकडं घर उभा केलं, कुणी राहाया नव्हती तर त्याला गेले पाच सहा लाख, अर्धा गुंठा जागा घेतली.
तुला परवडन बाबा सिद्ध मंदिरात त्या मॅडमला जाऊन बोल.
अगं ते कुणी बी पाचच घेतय का वाल्ला सीता मंदिर?
हा अगं हॉलला घेऊ दे ग, पण कसं आहे हॉलला घेऊ दे ग.
आणि तुझ्या काय तुझ्या बापाच्या घरी येऊन आणली का खुर्च्या टेबल लोकांना जेवायला?
हाय का नानाला
काय बी उभं राहील नसतंय काढायचं.
हा
तिला फुकट द्यायचे तिला पाच हजार, आणि खुर्ची आपल्या, टेबल आपले, पाणी आपलं, आणि तिला फुकट द्यायचे ते काय सीता मंदिराला मोकळ्या पाच हजार.
अहो, इकडं आहे का नाना तर चाललंय. नानाला का कडकड कडकड करीत होते.
हा तसं आहे बाबा.
असा एवढा खर्च का पडायला म्हणत होते नाना, लय कडकड करत होते काल.
हा आणि मला कसं टँकर दिसलं की पाण्याचा मालक लोक ते किती मोठं कार्य केलं टँकर मागवलं होतं पाण्याचं.
आता काय करा म्हणा ते ऐकतच मी एका साडीवर नगच म्हणाले, दोनच साड्या नेसायच्या,
मग
आता
आम्हाला हुडा नग, आम्हाला काय देऊ नका, पण आम्हाला ही ह्याच्यात नाही घालवायला पण ह्याच्यात
घागरा घ्यायचा आल्या तर घागरा घ्यायचा यांना.
पण किती गाड्या लागले तर पुन्हा मान म्हणतो किती बाई त्यांचा मान म्हणतो किती आहे त्यांचा.
आम्ही तुम्हाला जिरवायला लागला.
आणि बाबा हा
आता आपल्या विचार मामे आहेत की मग आता मग आता त्याचा दहा ह्याचा हे
आता असतंय मान म्हणतो तर उली कमी
हा
हा
जास्त होतच असतंय, चलतच असतं या.
काय चलत आहे आता.
हा हा
हो का आता लग्न म्हणलं का करावंच लागतं
होतंय पण
त्याचं काय होत असतंय, शंभर पन्नास तिकून एक बोळा ती म्हणले ना पाहुणे बाई,
या.
चहा आणते तुम्हाला.
कुंकाला लय आल्या बाया तरी बी काय आपल्या भावकीतल्याच बायाला येड्या वाकड्या साड्या नेसवायच्या, बाकीच्याला बाहेरच्याला नाही नेसवायच्या. त्यांना बी कळतंय ना, का त्यांना काय कळत नाही काय?
तसं असतंय का निवड काय?
नाही नाही
हा
जवळच्या जवळच्याच बायाला करायचं म्हणजे लांब नाही करायचं एवढं.
तसं नसतं या कुंकाला आहे तसं निवड कुणाला मग करायचं?
हं.
कसं म्हणजे तसं कसं म्हणजे काय म्हणता तुम्ही?
हा बाया हा
हा त्यानं जर म्हणले असते ताई चला बरं कुंकाच्याच कार्यक्रमामध्ये करा बरं सगळं लग्न बी ती बी सगळं एक ठिकाणी,
हा
बरं आला आता कुठवर आला या जी काय असेल
तर मग ती तरी मग काय बी झाला.
बाय, चहा
हा
ते असू द्या.
जा, चहा करा आता, जाऊ दे.
हा?
चल आता चल.
त्याच्या पोरीच्या नशिबानं जी घडल ती घडल.
बघ हा तुझ्या
गडल आता तिच्या तकदीरानं.
हा
नशिबानं जिथं देव तू म्हणतीस ना, तू म्हणतीस
कसं लग्न आणि सतरा इग्न असते.
होय की
देव पावतोय, जिथं देव पावन तिथं पाहू द्या. मग आता काय करावं मग?
पावत राहताय काय देवाची
पाऊस आई तुझी
पाय पडतोय.
पोरगी.
मोफत पाय महादेव नाही आज देत साथ.
आता काय नाही करू आता एवढं काय चाळीस पन्नास हजार रुपये जाते हॉलला कुंकाच्या कार्यक्रमाला. त्यांची इच्छा आहे की पाहुणीनं हॉल कुंकाला बी करावा, लग्नात बी करावा.
हा बाबा
आता कालच म्हणले की एक ठिकाणी करा की तर नाही म्हणले, वायलं वायलंच बरं आहे. आता मग काय म्हणावं सारखं तेच त्याने म्हणावं, आपण बी असंच
का ग, ए- एकच गोष्ट किती दहा वेळा
अग
म्हणावं, मग
गिरवायची नसते.
मोप मोप चांगला करायचा हॉल, पण नवरी नवरी नवरीच्या मायबापाकडे नाही ना माल.
बरं वाटत नाही सारखं सारखं. हा हे झालं, नवरीचे माया पडले गरब गरीब आणि नवरदेवाचे पडले टाईट. आता काय करावं?
म्हणून काय करावं आता, काय इलाज करावा ये.
काय?